यानंतर वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष सन्मान्य प्राध्यापक किसनराव चव्हाण सर.
राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या श्रद्धांजलीपर या शोकसभेचे अध्यक्ष आदरणीय नरेंद्र पाटील घुले साहेब, त्याचप्रमाणे या भागाचे आमदार मोनिकाताई राजळे, माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील, सगळ्याच पक्षाचे सर्व मान्यवर, तालुक्यातून आलेले सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी. तर म्हणजे आजच्या या शोकसभेला काय बोलावं, <clears throat> मन थिजून गेलेलं आहे. 28 तारखेपासून आपण बघतोय की महाराष्ट्र धावणारा महाराष्ट्र परंतु थांबल्यासारखा दिसतोय, कारण या महाराष्ट्रानं देशाला खूप मोठमोठाली माणसं दिली, राष्ट्र घडवणारी माणसं देखील महाराष्ट्रानं दिली. अगदी छत्रपती शिवराय असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, अहिल्याबाई होळकर असतील, ही सगळी माणसं महाराष्ट्रानं दिलेली आहे. आणि तोच विचार घेऊन या महाराष्ट्रामध्ये काम करणारे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील किंवा अजितदादा पवार असतील. तर म्हणजे अनेक वक्त्यांच्या भाषणातनं आपण बघितलं आता की महाराष्ट्राची नसनस ओळखणारे बोटावरती मोजण्याइतके माणसं, नेते या महाराष्ट्रामध्ये होऊन गेली. लोकांमधला नेता ज्याला आपण म्हणतो, नेते तर खूप आहे, पण लोकांमधला नेता म्हणजे पवार साहेबांच्या बद्दल तसं बोललं जातं. आता स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचा देखील उल्लेख झाला, त्याचप्रमाणे विलासराव देशमुख असतील. आणि आत्ता जर आपण आजच्या या सद्यस्थितीला महाराष्ट्रामध्ये चांद्यापासून तर बांद्यापर्यंत महाराष्ट्र सर्वश्रुत असलेला नेता, प्रत्येक घटकाची इत्थंभूत समज असणारा, जाणीव असणारा आणि त्याच्यावरती उत्तम प्रकारे तोडगा काढणारा नेता जर कोणता होता तर अजितदादा आहे. मला असं वाटतं की अजितदादांच्या जाण्यानं फक्त महाराष्ट्राचंच नाही तर देशाचं नुकसान झालं, कारण महाराष्ट्र हा देशाला विचार देणारं राज्य आहे. या महाराष्ट्रामधील जे शेतकरी आहेत, आता सांगितलं की गारपीट झाली आणि सकाळी 7 वाजता शेतकऱ्यांच्या बांधावरती आलेले अजितदादा उपमुख्यमंत्री असताना, एवढ्या मोठ्या पदावरती असताना देखील त्यांच्या सकाळी कामाला सुरुवात करणं, मला असं वाटतं की ही जी ऊर्जा आहे ना, ऊर्जा, ही ऊर्जा कुठून येते? अजितदादांकडे पाहिल्यानंतर एक खळखळता असा झरा वाटायचा की झोपायचे किती वाजता रात्री. उपमुख्यमंत्री पद आहेत, राज्यातनं येणारे लोक, मंत्रालयातला सगळा तो उरक, झोपणार कधी, सकाळी उठून पुन्हा 7 वाजता एखाद्या कार्यक्रमाला उद्घाटनाला जाणार. मला असं वाटतं की खूप मोठी हानी महाराष्ट्राची झाली, त्यातल्या त्यात शेतकऱ्यांची खूप मोठी हानी झाली. शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, बहुजनांचा हा महाराष्ट्र आहे. त्यामुळं ते कुठेही गेले असले, कुणासोबतही जरी ते सत्तेमध्ये असले तरी फुले शाहू आंबेडकरी विचार जो होता त्या विचारापासून ते तसूभरही बाजूला गेलेले नव्हते, त्यांनी त्या विचारामध्ये तडजोड केलेली नव्हती. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचंच आता शेवगाव पाथर्डीच्या बाबतीमध्ये, नेवासा या भागामध्ये नरेंद्र पाटील असताना ज्या पद्धतीनं विकासाचा डोंगर किंवा जो निधी दिला आपल्याला त्यांनी, विशेष प्रेम असायचं या भागावर. माझा मागच्या वर्षी जसं पावसाळी अधिवेशन होतं आणि या सरकारनं एक अध्यादेश काढला होता की शासकीय गायरान गावठाण जागेवरती ज्यांची ज्यांची निवासासाठीची अतिक्रमण आहे ती अतिक्रमण निष्कासित करण्यासाठीचा तो अध्यादेश होता. नोटिसा निघाल्या होत्या आणि त्या नोटिसामध्ये हजाराने तर लक्षावधी नोटीस होत्या महाराष्ट्रात. पावसाळी अधिवेशन चालू होतं. आम्ही ठरवलं की पावसाळी अधिवेशन चालू असताना अधिवेशनावरती मोर्चा घेऊन वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली तो मोर्चा आम्ही आयोजित केला. रेड अलर्ट होता, प्रचंड पाऊस चालू होता मुंबईला, लोक जमतील नाही जमतील, होईल नाही होईल, लोक येतील की माहीत नव्हतं. पण तो विषयच एवढा गंभीर होता की लोक हतबल झाली होती, डोक्यावरचा निवारा जाणार होता, घर पडणार होतं, रस्त्यावरती येणार होती लोक. अशा परिस्थितीमध्ये तो मोर्चा निघाला, लोक जमा झाली आणि आम्ही राजगृहावरती आदरणीय बाळासाहेबांच्या घरी बसलेलो. हे समजलं अजितदादांना की प्रकाश आंबेडकर हे मोर्चाला इतक्या पावसामध्ये उपस्थित राहणार. अजितदादा, आम्ही सगळे बसले होतो बाळासाहेबांच्या सोबत. अजितदादांचा फोन आला आणि अजितदादांना बाळासाहेबांना सांगितलं की तुम्ही ज्याच्यासाठी मोर्चा काढतात तो अध्यादेश आम्ही आता रद्द करतो, फक्त इतक्या पावसात तुम्ही मोर्चा लिहू नका, बाकीच्या पदाधिकाऱ्यांना जाऊ द्या. बाळासाहेबांनी त्यांना सांगितलं की मी तुमचा कॉल घेतला, तुमचा सन्मान करतो, परंतु राज्यभरातनं 70-80 हजार लोक आलेले आहेत, मला मोर्चाला जावं लागेल, मी अर्धा तास मोर्चाला थांबेल आणि नंतर मंत्रिमंडळात तिकडे येईल. नंतर तो मोर्चा केला आम्ही, आमचं एक शिष्टमंडळ 10-12 जणांचं मंत्रालयामध्ये गेलो, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादांच्या बरोबर ती चर्चा झाली. म्हणजे अशाही परिस्थितीमध्ये मोर्चा निघतोय, पाऊस आहे, लोकांचा विषय इतका महत्वाचा आहे, अशा परिस्थितीमध्ये धाडसानं निर्णय करणं, शासनानं घेतलेला अध्यादेश तो रद्द करणं, हे धाडस मला नाही वाटत दुसरं कोणी करू शकते, अजितदादाच करू शकतात. कारण कसलेला मातीतला, लोकांमधला, कार्यकर्त्यांमधला नेता असल्यामुळं लोकांच्या समस्यांची जाण होती. आणि म्हणून आज महाराष्ट्र कोरका झाल्यासारखं तर खरंच वाटतंय, कारण असा नेता महाराष्ट्रामध्ये शोधू नये. 28 तारखेपासून बघतो की अजितदादानंतर कोण बाबा हे सगळं सांभाळणार, शेतकऱ्यांचा विचार कोण करणार, इथल्या बहुजनांचा विचार कोण करणार, इथल्या आदिवासींचा विचार कोण करणार, इथल्या कष्टकरी असतील, मजूर असतील, यांचा विचार कोण करणार आहे. इथले सहकार साखर कारखानदारी असेल किंवा सहकार क्षेत्र असेल, यांचा विचार कोण मांडणार आहे, त्यांना कोण भरीव मदत करणार आहे? कुठल्याही पक्षाचा माणूस जर फाईल घेऊन गेला, एखादा अर्ज घेऊन गेला तर ते कधी पक्ष म्हणून बघत नव्हते. आणि आमचे तर खूप प्रसंग सांगता येईल, मी भटकीमुक्तांच्या चळवळीत होतो तेव्हापासून तर आत्ता काल परवापर्यंत एकदम कामाचा माणूस, पुढे घेऊन जाणारा माणूस, विजन असणारा माणूस आपल्यातनं गेला. काळाने खरं म्हणजे मोठा घाला आपल्या सगळ्यांवरती घातलेला आहे. आणि तुमच्या आमच्या कुटुंबातलंच कुणीतरी गेलंय 28 तारखेपासून. मला असं वाटतं की ही भावना जी आहे, कुणी कुठल्याही पक्षामध्ये काम करू द्या, परंतु त्या प्रत्येकाची भावना झालेली आहे की आपल्या घरातला माणूस गेला. जसं आता मगरे भाऊसाहेब सांगितलं की इंदिरा गांधी गेल्या, राजीव गांधी गेले, गोपीनाथ मुंडे साहेब इतक्या सकाळीच गेले, त्यावेळेस जी जाणीव झाली होती तीच अजितदादांच्या या अपघाती निधनानं झालं. मला असं वाटतं की ही जी हानी आहे महाराष्ट्राची, तुमची आमची सगळ्यांचीच, ही कधीही न भरून निघणारी हानी आहे. त्या विचारांना आपण सगळ्या जणांनी पुढं गेलं पाहिजे. खरं म्हणजे काय काळाचा महिमा आहे, आपण सगळं एवढं एकमेकांच्या बद्दल द्वेष असूया किती बाळगतोय आपण, पण सकाळी निघालेले अगदी 5 मिनिटामध्ये होत्याचं नव्हतं होऊन जाते. म्हणजे सभेला जाणार होते, लोकांच्यासाठीच्या सभेला जाणार होते, म्हणजे जन्माला यायची चाहूल आपल्याला 9 महिने 9 दिवस किमान अगोदर कळते, पण जाण्याची चाहूल कळत नाही ना आपल्याला. जर ती कळाली असती तर अजितदादा किमान बसले नसते त्या विमानामध्ये. पण मला असं वाटतं की त्याचा शोध काय लागलेला नाही. त्याच्यामुळे जे आपण म्हणतो ना, मी माझं, त्याच्यानंतर याच्याबद्दल द्वेष, त्याच्याबद्दल द्वेष, 28 तारखेपासून तर मी स्वतःहूनच अंतर्मुखपणे विचार करतोय सगळ्याच गोष्टींचा की आपल्या हातामध्ये काही नाही आहे. दादा काळाने नियतीनं घेऊन गेलेत, त्यांच्या विचारानं आपण आपल्या पद्धतीनं काम करावं, हीच खऱ्या अर्थानं त्यांना भावपूर्ण आदरांजली ठरेल. मला असं वाटतं की इतरांपेक्षा 2 शब्द मी जरा जास्त बोललो, पण माझ्या परिवाराच्या वतीनं, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं खऱ्या अर्थानं या राज्याचा दादा असणारा माणूस, नाव शोभून दिसत होतं, ती दादागिरी खरंच शोभून दिसत होती, ती कामातली दादागिरी होती. कारण काम न करता दादा म्हणणं काही बरोबर नाही, परंतु त्यांचं काम अफाट आणि अचाट असं काम होतं, म्हणून ती पदवी त्यांना शोभून दिसत होती. दादांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.